प्राजक्ता आणि रवीच्या भावनिक प्रवासाची कथा जिथे प्रेम भूतकाळाच्या आठवणींवर मात करून नव्याने फुलतं निर्णय स्वीकार आणि प्रामाणिकता यातून उलगडणाऱ्या नात्यांचा सुंदर प्रवास अनुभवण्यासाठी ऐका ही हृदयस्पर्शी कथा नमस्कार स्वागत कथेमध्ये आजच्या ऑडिओ स्टोरीचं नाव आहे स्वीकृती एक प्रेमकथा चला तर या प्रेमकथेला ऐकायला सुरुवात करूया आजकालच्या मुलींना ताप झालंय डोक्याला एकतर लग्न कर कर असं हजार वेळा सांगूनही लग्नाला तयार नाही होत किती स्थळ येऊन गेलीत पण काय चाललंय हिच्या मनात देवालाच ठाऊक हे परमेश्वरा तूच सांभाळ रे देवा आता काल एक स्थळ आलंय मुलगा चांगला कमवता आहे स्वतःचे घर आहे तर म्हणाली आधी मी भेटेन मग ठरवेन काय ते होकाराचे आमच्या काळात होतं का असं काही आम्ही नाही का संसार केली इतकी वर्ष गेली कार्टी आज भेटायला काय होते कोणास ठाऊ मनातल्या चिंतेने तिच्या आईचा जीव कासावीस झाला होता प्राजक्ता रवीच्या बाजूला बसली होती कोणीच काही बोलत नव्हते वातावरण छान होते, होते। पण मन प्रसन्न नसेल तर वातावरणाची प्रसन्नता काय कामाची बोलणार कोण म्हणजे बोलतील दोघेही पण सुरुवात कोण करणार बाकीच्या ठिकाणी लेडीज फर्स्ट म्हणून या मुली पुढे पुढे करतात पण ऐनवेळी मात्र गप्प बसतात रवीही शांततेला कंटाळला मनात बोलून बोलून पण माणूस थकतोच ना गुदमरायला होतं शांततेला थोडासा हिसका देऊन रवीने प्रश्न विचारला मी त्या व्यक्तीची जागा घेऊ शकतो का प्रश्न आला पण उत्तर उत्तर देणारी मात्र शांतच होती डोळ्यातून काही शोधून सापडत आहे का हे पाहायला रवीने तिच्या नजरेत स्पष्ट बघायला सुरुवात केली पण ती गप्पच हाच प्रश्न मी तुला विचारला तर रवी फक्त हसला म्हणाला हुशार आहे सा तू बोलण्यात अनुभवाने शिकवलंय मला जो आपल्याला छळतं समोरच्यालाही कमी जास्त प्रमाणात तेच छळत असतं प्राजक्ता तेव्हा हसण्यावर खूप राग आल्यासारखी हसली तुम्हालाही असेलच ना भूतकाळ भूतकाळ कोणाला नसतो ज्याला भूतकाळ नाही सापडेल का पृथ्वीवर खरं तर भूतकाळ असतो म्हणून वर्तमान आणि भविष्यकाळ अस्तित्वात येतात भूतकाळातल्या चुका अपूर्ण इच्छा आनंद द्वेष ह्याच गोष्टी उद्याच्या उदयाला जन्म देतात आपण जितके आयुष्य जगलो त्यात एकही एक व्यक्ती आपल्याला आवडली नाही असे कुणी म्हणू शकत नाही आणि म्हंटलंच तरी त्यावर माझा विश्वास नाही ती फक्त ऐकत होती अगं अगदी गुन्हेगाराला फासावर चढवणाऱ्या जल्लादालाही फुलं आवडत असणार प्रेमापासून तोही वंचित नसेल कितीतरी आवडत्या गोष्टी माणूस मनात लपवून ठेवतो ज्याचं त्याचं काही ना काही रहस्य असतंच ना पटलं म्हणून तिने फक्त होकाराची मान हलवली आपण बोलतोय तेही ला पटते कळल्यावर रवीलाही हुरूप आला मी त्या व्यक्तीची जागा घेऊ शकतो का असं विचारणं खरं तर व्यर्थ आहे समोरची व्यक्ती हो असं उत्तर देईलच कसं शांततेही बरीच अशी उत्तरं दडलेली असतात फक्त मनाचे कान उघडे हवेत पण पणवर येऊन थांबला तो पण काही तिनं विचारलं पण हल्ली माणसांना शब्द ऐकूनही भावना कळत नाही तिथे शांतता कळेल अशी अपेक्षा करायची आपण ती फक्त उस्ण हसली यावर असो आपण ज्या देवाला मानतो त्याच्या मूर्त्या फोटो देवघरात ठेवतो ते फोटो त्या मूर्त्या बाजूबाजूला ठेवतो देवामध्ये क्रम लावतो का आपण माणसंही अशीच असतात आवडत्या माणसांमध्ये क्रम कधीच लावता येत नाही ती सर्व एकतर आवडतात किंवा नाही आवडत असं काय असतं त्या माणसात इतकं कसं कुणी वेळ लावतं राजपता आयुष्यात खूप माणसं येतात त्यांच्या काही गोष्टी आपल्याला कितीही खटकल्या तरी का माहीत नाही पण मन त्यांना परकू म्हणायला तयार नसतं माणसाला माणसाने भरून काढता येत नाही नवीन आठवणी दिल्या म्हणजे जुन्या आठवणी विसरता येत नाही मनात खूप जागा असते आभाळा एवढी पण त्या जागेमधली आपल्या मर्जीची जागा दहा टक्केच बाकी जागा दुसऱ्यांच्याच मालकीची समाधानाचं एक छोट सहास्य चेहऱ्यावर आलं तिच्या आपल्या मनातलं कुणी शब्दात मांडलं की आपल्यावरच ओझ हो अचानक कमी झाल्यासारखं वाटतं तसंच काहीस झालं होतं तिचं त्या छोट्याशा हसण्यातही सुंदर दिसत होती ती तिचं हसणं असंच राहावं म्हणून म्हणाल तो सोड ना आपण असे एकदम सिरियस का बोलतोय चुकलोय का आपण एकदम मोकळे बोलूया ना तिलाही थोडे हलके वाटू लागले सोबतचं माणूस समजून घेणारा असलं की सोबत वाटू लागते नाहीतर घड्याळ हळूच चालतंय असं वाटू लागतं थोड्याशा शांततेनंतर तो म्हणाला प्राजक्ता हम्म काय मी माझ्या आयुष्यात तुला त्या व्यक्तीची जागा देऊ शकणार नाही असं स्पष्ट सांगून टाक मला पण तुझा हक्क मी तुझ्यापासून कधीच हिसकावून घेणार नाही असंही ऐकव मला म्हण मला की गमावणं म्हणजे नक्की काय असतं हे अनुभवलंय मी राजक्ताच्या चेहऱ्यावरचे भाव काही बदलत नव्हते सजीव गोष्टी निर्जीवपणे वागू लागल्या की स्वतःच्या सजीवतेवर शंका होऊ लागते रवीला हे सहन होत नव्हतं अखेर प्राजक्ता बोलली रवी मी त्या व्यक्तीशी प्रेम करताना स्वतःचं सगळं बहाल केलंय अगदी स्वतःचे सर्वस्वही दोन क्षण शांततेने घेतले प्राजक्ता रवीच्या चेहऱ्यावरचे बदलणारे भाव टिपण्याचा प्रयत्न करत होती पण तो मात्र ढिम्म शांतच वाटलंच होतं मला हे ऐकल्यावरही तुम्हाला स्वीकारशील शांतता चिरून एकच वाक्य रवीच्या कानावर आलं कधी कधी एखाद्या गोष्टीची आपण अतुरतेने वाट पाहतो आणि इतक्या प्रतीक्षेनंतर मिळालेली ती गोष्ट प्रतीक्षेपेक्षा जास्त भयानक वेदना देऊन जाणारी असते अशावेळी प्रतीक्षेचे ते क्षण संपलेच का हीच किंमत आहे का आपल्या प्रतीक्षेची अशी शंका माणसाच्या मनात नक्की येते कधी कधी समोरची माणसं असं काही बोलतात की स्वतःच्या समत्या वाक्यासोबत आपले शब्द गिळत जातात शब्दांनाच मोकेपण आलं तर मग बोलायचं कसं रवी बोल शांत नको राहूच शांततेच्या पोटात बरीच अशी रहस्य असतात कित्येक श्वास घुटमळत असतात दुसऱ्यांचे श्वास आपल्या मौनाखाली गुदमरत असतील तर मौन तोडावं रवी मी जे काही विचारले त्याचं उत्तर हवंय मला काहीतरी बोल प्लीज पण रवी काहीच बोलत नाही हे पाहून थोडा राग आलाच तिला पण त्यात त्या बिचाराची त्या त्या काय चूक असे वाटून ती शांत झाली म्हणाली कसं असतं ना बायका गजऱ्यात फुलं माळतात गजरा वापरून झाला की फुलं कोमेजतात एकदा कोमेजलेली फुलं पुन्हा वापरतं कारे कोण मी चुकले स्वतःच्या पायऱ्या सोडून मागले त्याबद्दल स्वतःची बाजू मी कधीच घेणार नाही इतकंच सांगेन की त्या क्षणी स्वतःचे सर्वस्व देताना मी फक्त त्याची होते आनंदाच्या त्या क्षणी त्या क्षणाला देण्यासाठी माझ्या सर्वस्वाहून मोठी भेट माझ्याकडे नव्हती मी ती बहाल केली आणि तीही कोणताही विचार न करता आनंदाच्या क्षणी बुद्धी परकी होते कृती घडते पण जेव्हा बुद्धी टाळ्यावर येते तेव्हा आनंद परका होतो बऱ्याच दिवसांपासून मनात ठेवलेले भडाभडा बाहेर काढले प्राजक्ताने तशी प्राजक्ता इतके स्पष्ट बोललीच नसती पण रवीच्या बोलण्यातून थोडा धीर मिळाला होता तिला किमान हा तरी आपल्याला समजून घेईल अशी आशा होती त्यावेळीला मला तुझ्यापासून काहीच लपवायचे नव्हते पहिल्या भेटीत तुला मी हे इतके स्पष्ट सांगते आहे कारण थांबली ती बोलताना कारण भुवया उंचावून उन रवीने विचारलं कारण योग्य वेळी स्पष्ट नाही बोललं की भविष्यात अस्पष्ट वार सहन करावे लागतात या जागेचेही आणि स्वतःचे स्वतःलाही सांग अजूनही तो मला स्वीकारशील का रवी रवी शांत होतो पण त्याच्याही मनात वादळं उठलेली असणार याची कल्पना प्राजक्ताला होती वादळात एखादे झाड तोवर उभे असते जोवर त्याची मुळे भक्कम असतात पुरुषांच्या बाबतीतही मुळं त्यांच्या पत्नीच्या चारित्र्यावर प्रश्न उभा राहतो तेव्हा मात्र पुरुष पांगळा होतो गडबडतो प्राजक्ता हे सर्व जाणून होती रवीने सगळे ऐकूनही अस्पष्ट हसत होता त्याचं हे हसणं आहे की मनातलं रडणं आहे याचा विचारातच प्राजक्ता होती प्राजक्ता तुझ्यामध्ये सर्वस्व म्हणजे नक्की काय सांगू शकशील का, का? रवीच्या प्रश्नाने थोडी गडबडलीच ती पण इतर कोणतेही उत्तर देण्याची त्याची सध्या मनस्थितीच नव्हती रवी म्हणाला सांग ना तुझ्यामध्ये सर्वस्व म्हणजे नक्की काय शरीराला शरीर भेटतं आनंदाच्या ज्या क्षणी ही शरीरं एकत्र भेटतात तेव्हा ती गरज शरीराची असते की त्या क्षणाची तू सर्वस्व गमवलं म्हणजे नक्की काय गमवलंस त्या क्षणी तू त्याच्याशी प्रामाणिक होतीस आणि या क्षणी तू माझ्याशी प्रामाणिक आहेस तुझा स्वीकार करायला मी तयार आहे असं मी अजिबातच म्हणणार नाही कारण स्वीकारणं हा शब्द मला मोठेपणा आणि तुला तुच्छता देऊन जाईल तू तुच्छ नाहीस कारण या क्षणी तू माझ्यासाठी एक दिव्य आहेस मी मोठा नाही कारण यात माझा स्वतःचा स्वार्थ आहे मी त्याग नाही करत त्याग म्हणजे देणं मी नक्की तुला काय दिलं आहे याचं उत्तर माझं माझ्याकडेच नाही रवीचे बोलणे ऐकून प्राजक्त अवाक होऊन ऐकत होती काय बोलावं हेच कळत नव्हतं तिला डोळे फक्त तरळून आले होते कुणीतरी जास्त समजून घेतलंय की जास्त प्रेमाची सवय नसलेले मन भरून येतच रवीचे ही डोळे ओलेच होते भरून पण स्वतःला सावरत तो म्हणाला आता या क्षणी मी प्राचीची मनस्थिती काय असू शकेल हे समजू शकतो लाजेच्या कित्येक पायऱ्या आम्हीही नकळत ओलांडल्या होत्या आमच्याही मनात त्या क्षणी काही पाप नव्हते तीही कोणाला तरी हाच प्रश्न विचारत असेल का मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे ही माझ्या स्वतःच्या चुकीची भरपाई आहे का मी तुझ्याशी अजूनही लग्न करायला तयार आहे कारण तू तुझ्या भावनांशी प्रामाणिक आहेस ज्याला स्वतःचे दुःख कळते त्याला समोरच्याचे दुःख समजून घ्यायला जास्त वेळ लागत नाही पालवी जन्म घेत होती प्राजक्ताच्या मनात गमावल्यावर पुन्हा कमावण्याचा क्षण हळवाच असतो तिचा होकार नजरेतून जाणवला रवीने म्हणाला प्राजक्ता माणसांना चिडचिड करताना पाहतो आपण पण या चिडचिड करण्यामागे त्यांना दुःखाचं न उलगडत असलेलं कारण कारणीभूत असतं ज्याने स्वतः गमावणं अनुभवलंय ती व्यक्ती समोरच्याकडून सहसा काही हिसकावून घेत नाही कारण त्यामागचं दुःख काय असतं हे ती व्यक्ती जाणून असते माझा पुरुषी अहंकार नक्की आडवा येतो मी नाही म्हणणार नाही पण तरीही मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे पण फक्त एका अटीवर प्राजक्ताच्या भरलेल्या डोळ्यात तेव्हा प्रश्नचिन्ह होते ओठा शब्द अडकून होते घड्याळातले काटे ते तेव्हा त्या ते दोघांना सोडून बाकीची दुनिया पुढे घेऊन जात होते मानेनेच कोणती अट असा प्रश्न प्राजक्ताने केला यापुढे आयुष्याच्या प्रत्येक क्षणी तू माझ्याशी इतकीच प्रामाणिक राहशील सौख्याच्या कोणत्याही क्षणी आपल्यासोबत मी नी तू सोडून इतर कोणीच नसेल प्रेमात तू माझी कधीच प्रतारणा करणार नाहीस तुझ्या भूतकाळाचे भूत तू आपल्या भविष्यामध्ये कधीच येऊ देणार नाहीस संसारातली वचनं कागदावर लिहून घेता येत नाहीत ते पाळणं न पाळणं आपल्या हातात असतात तो एक गुप्त अबो करारनामा असतो तुझा भूतकाळ यापुढे परका असेल तुलाही आणि मलाही मी तुझ्याकडे तुझा, तुझा भूतकाळ नाही तर तुझा भविष्य काळ मागतोय देशील पुढे पुढे काय झालं घरात आल्या आल्या अंदाजाचे डोंगर बांधणाऱ्या प्राजक्ताच्या आईने प्रश्नांचे भांडे प्राजक्तासमोर रिकामे केले प्राजक्ता आलीस आता तरी घेतलास का निर्णय सांग माझ्या आई एकदाचं काय ते हो तरी बोल नाहीतरी नाही तरी बोल जीव टांगणीवर लागलाय बघ कधीचा आई लग्नाच्या तारखा व्यवस्थित ठरव मला ऑफिसमधून जास्त सुट्टी नाही मिळणार ग जास्तीत जास्त चौदा दिवस सुट्टी मिळेल लाजत प्राजक्ता आत गेली तेव्हा मित्रांनो स्वीकृती एक प्रेमकथा ही कथा रवी आणि प्राजक्ताची होती त्यामध्ये त्यांचा भूतकाळ नसून तर भविष्यकाळ जमवर त्यांनी पुढची स्वप्नही पाहिलेली आहे तुम्हाला नक्कीच ही प्रेमकथा आवडली असेल तर आपल्या या गोष्टीसाठी नक्की लाईक ला करा आणि अशा छान छान गोष्टी ऐकण्याकरता ईश्वर कथा या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एक छानशा रोमांचक गोष्टीसह तोपर्यंत तो धन्यवाद